राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता गोटकांदा लागवड करून साधारणतः एक महिन्याचा कालावधी आपल्या गोटकांद्याला पूर्ण झालेला आहे आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला गोटकांद्याला पहिल्या फवारणीची आपण तयारी करत असतो. तर पहिल्या फवारणी करत असताना आपल्याला या फवारणीमध्ये जे की आपल्या कांदा पिकावर येणारे प्रामुख्यानं जो अटॅक असतो तो म्हणजे आपली शेंड्याकून करपणारी पात आणि दुसरा अटॅक जो असतो आपल्या कांद्यामध्ये तो म्हणजे आपल्या कांद्यामध्ये येणारी थ्रिप्सचा प्रादुर्भाव, तसेच सकिंग पेस्ट जसं की मावा, तुडतुडा, फुलकिडा आणि पांढरी माशी या चारही गोष्टीचा प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकामध्ये होत असतो. तर आणि सोबतच शेतकरी बंधूंनो, आपल्या कांद्यामध्ये कुठं कुठं काही ठिकाणी आपल्याला पीळ पडलेली दिसते किंवा कांद्याची पात चपटी झालेली दिसते किंवा शेंड्याकून आलेला करपा, या सर्व विषयाच्या संदर्भात आपण या फवारणीच्या माध्यमातून नियंत्रण मिळवणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, मी जे या औषधीचं प्रमाण सांगत आहे साधारणतः पंधरा लिटर पंप पंपासाठी सांगत आहे. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये सुरुवातीला आपल्याला एक बुरशीनाशक निवडायचं आहे. त्या बुरशीनाशकामध्ये तुम्ही मेटॅलेक्झिल मॅन्कोजेब हे घटक असलेलं सुमिल केमिकल या कंपनीचं मॅनेक्स नावाचं पावडर तुम्ही साधारणतः पंधरा लिटरसाठी तीस ग्राम वापरू शकता किंवा सिंजेंटा या कंपनीचं रोडोमिल हे सुद्धा तीस ग्राम त्या ठिकाणी वापरू शकता किंवा जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं डोमिल नावाचं प्रोडक्ट आहे ते सुद्धा तुम्ही तीस ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा यू यू पी एल या कंपनीचं साप हे प्रोडक्टसुद्धा तुम्ही साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी तीस ग्राम हे वापरू शकता. शेतकरी बंधूंनो, या चारीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, कांदा पिकाची फुटवेयुक्त चांगली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होण्यासाठी, त्याला चांगली वाढ होण्यासाठी साधारणतः पंच्याहत्तर ग्राम आपल्याला त्यामध्ये काय करायचं, सुरुवातीच्या फवारणीमध्ये एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत वापरायचं. एकोणीस एकोणीस जर तुम्हाला उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही इन्स्टा अठ्ठावीस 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 हे खतसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता किंवा शेतकरी बंधूंनो त्याच्याऐवजी तुम्ही चोवीस चोवीस सोळा गामा हे प्रोडक्टसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. सोबतच ग्रोथ प्रमोटर घेत असताना शेतकरी बंधूंनो आपल्याला टॉनिक त्याच्यामध्ये वापरायचं तर पी आय इंडस्ट्रीचं बायोव्हिटा नावाचं हे जे काही टॉनिक आहे हे त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता किंवा शेतकरी बंधूंनो एरीज ॲग्रो या कंपनीचं मरिनो हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. मरिनो आणि बायोव्हिटा या दोन्हीचं प्रमाण प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल घ्यायचं आहे किंवा शेतकरी बंधूंनो जे you crop science या कंपनीचं व्हिटा गोल्ड नावाचं जे प्रोडक्ट आहे साधारणतः पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही दहा ग्राम त्याचा वापर करू शकता किंवा सिंजेंटा कंपनीचं इसाबियॉन हे पन्नास मिली त्या ठिकाणी वापरू शकता. अशा पद्धतीनं चारीपैकी कुठलंही एक ग्रोथ प्रमोटर त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, मावा, तुडतुडा, फुलकिडा आणि पांढरी माशी यांच्या नियंत्रणासाठी सिंजेंटा कंपनीचं आलिका नावाचं प्रोडक्ट अत्यंत सुंदर रिझल्ट आहे. त्याच्यामध्ये थायमेथॉक्झम आणि सोबत असलेलं लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन्ही संयुक्त पद्धतीनं मावा, तुडतुडा, फुलकिडा आणि पांढरी माशी याच्यावर अद्वितीय असं काम करतं. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं तुम्हाला कवर भेटेल. तर त्याचं जे प्रमाण आहे साधारणतः तुम्ही वीस मिलीचं प्रमाण हे पंधरा लिटर पाण्यामध्ये घ्यायचं किंवा बायर कंपनीचं सोलोमन हे प्रोडक्ट येतं आहे. सोलोमनमध्ये बीटा सायलोथ्रिन प्लस इमिडाक्लोरोपिड असं संयुक्त कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्या कांदा पिकावर येणारी जी काही मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी आहे ही कीडसुद्धा चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळू शकते. शेतकरी बंधूंनो, याच्याऐवजी जर वापरायचं झालं तर ग्लोबल सातशे सत्याहत्तर आणि नोव्हेल हे सुमी सुमिल केमिकलचे दोन प्रोडक्ट संयुक्त पद्धतीने जर वापरलं तुम्हाला तर ग्लोबल सातशे सत्याहत्तरमध्ये इमिडाक्लोरोपिड सत्तर पर्सेंट आणि नोव्हेलमध्ये लॅमडा सायलोथ्रिन अशा पद्धतीचं संयुक्त कॉम्बिनेशनसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. ग्लोबल हे साधारणतः पंधरा लिटर पंपासाठी तुम्हाला पाच ग्राम घ्यायचं आहे आणि नोवेल साधारणतः पंधरा लिटर पंपासाठी तुम्हाला चाळीस ग्राम घ्यायचं आहे. हे हे मी यापूर्वी सांगितलेल्या कॉम्बिनेशनच्या पेक्षा पण हे तुम्हाला थोडंसं स्वस्तामध्ये बसेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठलंही एक कीटकनाशक आणि एक सकिंग पेस्टचं त्यासोबत एक औषध वापरायचं आहे शेतकरी बंधूंनो. सोबतच शेतकरी बंधूंनो, महत्त्वाचा मुद्दा येतो कांद्याची पान ही मेनचट असती आणि त्याच्यावर काय होतं की आपण टाकलेला स्प्रे हा सहजासहजी चिटकत नाही. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी एक चांगल्या कंपनीचं, जसं की मार्केटमध्ये जे you crop science या कंपनीचं सेटवेट नावाचं स्टिकर आहे, हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं स्टिकर आहे. ते तुम्ही साधारणतः पंधरा मिलीलिटर पाण्यासाठी दहा मिली वापरू शकता. किंवा तुम्ही शेतकरी बंधूंनो यामध्ये तुम्ही स्टिकरमध्ये दुसरं घ्यायचं झालं तर तुम्हाला विलवूड कंपनीचं विलकॉन हे स्टिकरसुद्धा वापरू शकता. किंवा तुम्हाला सेटवेट नावाचं स्टिकर आहे, सुमीवेट नावाचं, सॉरी सुमिल केमिकल या कंपनीचं, हे सुद्धा चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणार आहे. उत्कृष्ट अशा कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही स्टिकर वापरू शकता. ह्या औषधाची निवड करत असताना शेतकरी बंधूंनो तुम्हाला मार्केटमध्ये जे औषधं स्वस्त उपलब्ध होतील आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीनं तुम्हाला जे रिझल्ट देतील, ज्या औषधावर तुमचा चांगला विश्वास आहे, हे सांगितलेल्या औषधापैकी ते औषधं तुम्ही निवडायचे आहेत. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो आपल्या कांद्याची पहिली फवारणी तुम्ही चांगल्या पद्धतीनं करा, ज्यामुळे कांद्याची शेंडा करपणार, त्याच्यानंतर पा पानावर येणारे जे काही थोडे स्पॉटेड डाग येतात, बोट्रिटस नावाचा जो काही करपा असतो किंवा प पातला पीळ पडणं, ह्या सगळ्या गोष्टीचं नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी भेटेल. तर शेतकरी बंधूंनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं तुमच्या संदर्भात आम्हाला शेती उपयुक्त अशी माहिती देण्यासाठी प्रेरणा भेटेल. जय जवान, जय किसान.